मित्रांनो, हा नंदी दिसतोय आपल्याला आणि हे मालक आहेत आणि त्यांच्या हातात ही ढाल दिसते आणि ह्या ढालीसाठी भरपूर संघर्ष आहे आत्ता सध्या बैलगाडा मालकांचा. आणि आज किती दिवसातून त्यांना गुलाल भेटला आपण विचारूया आणि काय काय गोष्टी केल्या, कारण भरपूर संघर्ष आहे आत्ता बैलगाडी क्षेत्रात. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि नंदीचं नाव.
माझं नाव वैभव दंडे, गाव खटाव. प्रदीपराव तांबे आणि दीपक ड्रायव्हर शिरस वस्ती. आमच्या तिघांचा बैल आहे. त्याचं नाव आहे शुगर. हा दोन्ही खांदी बाहेरनं पळतो बैल. आणि एक महिना दीड महिना झाले बैलानं गुलाल केला होता. त्याच्यानंतर आज एक महिना दीड महिन्यानंतर मग आज बैलाला गुलाल भेटलाय. गावच्या शेजारचं मैदान होतं, जरा नियोजन जुनंच केलं होतं. ह्याच्याबरोबर पळणारा तो पवन शिरवलीचा, तो आदतमध्ये असताना ह्या बैलाबरोबर पळत होता. ही आमच्या आदतमध्ये चांगली गाडी पळत होती. मग त्याच्यानंतर एक दोन वर्षानंतर आम्ही परत नियोजन केलं, परत तीच गाडी आणायची म्हणून, आणि आज गुलाल भेटला.
आता आत्ताच्या आता जुन्या नादातलं आहे म्हणजे तुम्ही?
जुन्या नादातलं.
मग आत्ताच्या ह्या नादात आहे का नाही संघर्ष भरपूर आहे, आत्ता गुलाल भेटत नाही असं लोक बोलतात जुनी. मी पण लहानपणापासून हे आता आहे की पहिला गुलाल भेटायचा, पण आत्ता भरपूर संघर्ष आहे.
आता संघर्षमध्ये आता कसं झालंय माहितीये का, बैल किती जरी तुमचा पळला ना तर म्हणजे मालकाचा आणि बैल मालकाचा एक दोन्ही बैल मालकांचा कधीच पैरा होत नाही.
बरोबर.
ह्याला मध्यस्थी कोणतरी घालावा लागतो. आणि आता कसं झालंय, मध्यस्थींशिवाय पैरा नाही. आणि अशी अनेक बैल आहेत ती, अनेक बैल अशी आहेत ती, म्हणजे ती बैलांचं जर पैर व्यवस्थित जर झालं, पहिल्या ह्याच्यावर जर झालं तर ती बैल आज कुणालाही मारायला बसली ती. पण आता त्या म्हणजे गरिबांच्या बैलांच्याकडे खरं तर बघतच नाही कोण, आणि त्यांना पैरच होत नाही मुळात. म्हणजे म्हणजे त्यांचं कसं होतं, त्यांचं मेन म्हणजे ओळख म्हणजे आता सगळे पैशावर चाललेलं आहे. आणि मुळात म्हणजे जो आता गरीब बैल मालकायची ती बैल मालक काय मोठ्या नादाला लागत नाही आणि मोठा काय त्यांना काय चिटकून घेत नाही कोणच. त्याच्यामुळे आता कसं झालं या, ते आपल्यातल्या आपल्यातच बैलगाडी मालक आता बारकी यायची ना, ती पण आता समजून गेली ती की मोठा कोण आपल्याला आता चिटकून घेत नाही, आपण आपल्या ह्याच्यातच चालायचं. त्यानुसारच आता नियोजन केलं तर माणसांना गुलाल इथून मोरं भेटणार आहे.
म्हणजे ह्यात नुसती ओळख असून चालत नाही, तर बैल बी पळायला पाहिजे आणि पुढच्यानं समजून बी घेतलं काय पाहिजे की बाबा नर मादी गाडी पहिली तर आपली राहील.
हो, ती तर आहेच की. कसं होतंय माहितीये का, आपण आपला बैल किती बोलतो ह्या हिशोबानंच आपण पण पैऱ्या त्या मोर्चाच्या मागे लागलं पाहिजे किंवा पैऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. आपण आपली धाव ओळखूनच आपण पण पैरं केलं पाहिजे इथं. तसं करून जर चाललंय बाबा काय नाही, जरा नियोजन करून व्यवस्थित डोकं लावून तर काय वाय दिवस घालून बैल गाड्या राहते असं काही नाही. तुम्ही व्यवस्थित जरा ही डोकं लावून जर नियोजन केलं तर कुठेही गाडी राहणार फायनलला.
मित्रांनो बघा, त्यांच्या कुठनं शिकण्याजोगं आहे की वायदीवरच बैल गुलाल राहायला असं नाही. जर परफेक्ट नियोजन केलं आणि व्यवस्थित जर अभ्यास करून जर सगळ्या गोष्टी केल्या तर सगळ्या गोष्टी साध्य होते ते. कारण बघताय तुम्ही, आज त्यांनी तसंच केलं आणि आज ही ढाल मिळाली आणि गुलाल मिळाला. काय सांगचाल त्याचं वैशिष्ट्य? तुम्ही पण त्याला धरलेलं आहे.
काय नाही वैशिष्ट्य, बैल खाली पुढचाच बैल लागतो त्याला, खालनं तळबीळ आहे रिटून, दोन्ही खांदाचा कडच आहे, बाहेरनं तर अजूनपर्यंत मार खाल्लाच नाही त्यानं कवाच. बिनजोडला पण तीन फेऱ्यात पण बाहेर नसली गाडी सेमीला गाडी लागतीच, काय विषय नाही त्याचा. दोन्ही खांदाचा आहे, काय आतनं पळतोय बाहेरनं पळतोय.
आता काय होतंय माहिती आहे का, असं झालंय आत्ता की मालक, तुम्ही सांगितलं मालकाचा मालकाचा संपर्क व्हायना झाला. आता काय होतं, मुलाखत बघितली की मला बऱ्याच जणांचे कॉल येतात की आम्हाला नंबर पाहिजे आहे, ह्यांचा पायरा करायचा आहे. पण काय होतं, कॉन्टॅक्ट होत नसल्यामुळं चांगलं पैरं होत नाही. ते कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा द्यायचा?
माझाच देतो.
तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
वैभव आहे त्यांचे खटाव. मोबाईल नंबर आहे 9922776676.
आणि कसा पायरा पाहिजे ते पण सांगा.
पायरा काय दोन्ही खांदी आतला असला बैल तरी चालेल, फक्त बैलाला स्पीड पाहिजे. बैल आपला दोन्ही खांदी बाहेरनं पळतो. उजवीच असला तरी चालेल बैल, त्यानं त्याची कड सांभाळणार असला तरी चालते. एखादी जरी असला उजवीचा तो त्याची कड सांभाळून चालणार असला, खालनं तळ पाहिजे, कारण आपल्या बैलाला खालनं लय तळ आहे. आपण करू पायरा.
बघा मित्रांनो, जसं त्यांनी शब्द दिलाय की पायरा करणार आहे ते. आणि तुम्ही काय बोलणार आहे का आज? <laughs> मित्रांनो, आज गुलाल झालाय, त्यांना आपण शुभेच्छा करूया की असाच कायम त्यांच्या दावणीला गुलाल राहील. धन्यवाद.